मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे BSc nursing कॉलेजचे उद्घाटन. कॉलेज नूतन इमारत आणि वसतिगृहासाठी 39 कोटी निधी लवकर मिळणार, आमदार सुरेशभाऊ खाडे. सांगलीतील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये BSc nursing कॉलेजचे उद्घाटन माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी लवकरच 39 कोटी रुपयांच्या निधीची खर्च करून BSc nursing कॉलेजसाठी नूतन इमारत आणि वसतिगृहाची इमारतीची उभारणी करण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिली. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर प्रियंका राठी, डॉक्टर रुपेश शिंदे, प्राचार्य डॉक्टर संतोष बळीवंत, मेट्रन वंदना शहाणे, विवेक कुरणे यांच्यासहित प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून MRI machine, CT scan machine, त्याचबरोबर विविध अत्याधुनिक सुविधा मिरज शासकीय रुग्णालय येथे उपलब्ध झाल्याने गोरगरीब रुग्णांना दिलासा मिळाला आहे. सध्या 380 खाट क्षमतेचे असलेले हे सुसज्ज हॉस्पिटल पूर्ण क्षमतेने सुरू असून अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया येथे केल्या जात आहेत. पण मिरजेत BSc nursing college होण्याची अनेक वर्षाची मागणी होती. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा करून 100 विद्यार्थी क्षमतेचे नर्सिंग कॉलेज मंजूर करून आणले. आज याचे उद्घाटन करून आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक यांना शुभेच्छा दिल्या. कॉलेजची सुसज्ज इमारत आणि वसतिगृहासाठी 39 कोटी निधी प्राप्त होणार असल्याची माहिती यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.